आज आपण बघणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने घरबसल्या आलूचे क्रिस्पी आणि क्रंची chips कसे तयार करायचे आहेत ते. येथे मी पाच किलो बटाटे घेतले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. बटाटे धुतल्यानंतर त्यावरचे साल काढून घ्यायचे आहे. साल काढून झाल्यानंतर एका परातीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये आलूचे chips म्हणजेच खिसणीने आलूचे चकते पाडून घ्यायचे आहेत. आलूमध्ये स्टार्चचे प्रमाण जास्त असते. जर chips क्रंची आणि क्रिस्पी हवे असतील तर ते स्टार्चचे प्रमाण कमी करून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला आलूचे chips दोन ते तीन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. chips फ्राय केल्यानंतर ते लालसर पडू नये म्हणून आपण येथे त्यात तुरटी फिरवणार आहोत. तर आलूच्या चिप्समध्ये तुरटी फिरवून घ्यायची आहे. येथे मी गॅसवर पाणी तापवून घेतले आहे. पाणीला उकळी आल्यानंतर त्यात उपवासाचे मीठ म्हणजेच शेंदी मीठ घालायचे आहे व त्यात आपला आपण केलेल्या आलूच्या चकत्या घालायच्या आहेत. अशा प्रकारे सगळ्या चकत्या घालून झाल्यानंतर हे मिश्रण साधारणतः चार ते पाच मिनिट गॅसवर ठेवायचे आहे. पाण्याला जेव्हा उकळा फुटेल तेव्हा chips काढून घ्यायचे आहेत.
Five minutes later.
येथे बघा, मी एक स्वच्छ पांढरा सुती कपडा घेतला आहे. त्यावर आता मी सगळे chips वाळवत घालणार आहे. लक्षात असू द्या, chips हे सुट्टे करून घालायचे आहे. इथे हे मी chips चार तासासाठी वाळवत घातले आहे.
Five hours later.
तुम्ही बघू शकता chips अगदी चांगल्या पद्धतीने वाळलेले आहेत. आता हे chips आपण तळून घेऊयात. त्यासाठी एका कढईत गरम तेलात मी हे chips टाकले आहेत. तुम्ही बघू शकता अगदी झटपट क्रिस्पी आणि क्रंची chips तयार आहेत. हे अगदी सोप्या पद्धतीने आणि खूप लवकर बनतात. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी एकदा हे नक्की ट्राय करून बघा. Thank you for watching.